गेल्या वेळेस तर खूप छान काम घडलं आपल्या हाताने. खूप छान ठिकाणी गेली आणि आज तिचा मुलगा शाळेत जातोय मस्तपैकी. अं, सूरज नाव आहे. त्याचा अपडेट मला मिळालं आणि अं, तो प्रायव्हेट शाळेमध्ये जातोय. तिच्या बहिणीचाही मला फोन आला होता की ताई खूप छान केलं तुम्ही. माझ्या बहिणीला एका चांगल्या ठिकाणी पाठवलं. माझी परिस्थिती एवढी हे नाही की मी तिला हे करू शकेल. तर अं, मला छान वाटलं आणि अं, ती खूप चांगली आहे. काही प्रेग्नेन्सीमध्ये तिच्या लक्षात नाही येत काही दिवस इकडं तिकडं झालेले आहेत तर त्याच्याही तपासण्या चालू आहेत तिच्या. आणि ती खूप चांगली आहे. आणि आपण लवकरच तिला भेटायला जाणार आहोत. तिच्या झालेल्या बाळाला भेटायला जाणार आहोत आपण. आपल्याला कळाल्याच्या नंतर. पण ती आत्ता खूप चांगली आहे. तिचा मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये जातोय. अ, सूरज नाव आहे त्याचं. आणि खूप चांगलं काम झालं त्या दिवशी खरं सांगते. आणि अ, एक समाधान वाटलं. नवीन वर्षाची सुरुवात झाली. आणि कुठंतरी एका आईला घर मिळालं आपल्या माध्यमातून किंवा परमेश्वर म्हणा तिकडं घेऊन जाणारा करवणारा करवून घेणारा तोच असतो. निमित्त मात्र आपण असतो फक्त. तर आजही आमचं पोळ्याचं काम चालू आहे. आणि आमच्या कुंभार मॅडम बघितला ना तर आज धमाका आहे कुंभार मॅडमचा. तर काय? काय? हे बघा. हे बघा जलवा. आज तर काय?
कशी दिसते?
सांगा आता कशी दिसते.
चष्मा घातलाय गजरे घातले गळ्यात माळ घातली कानातले फुलं घातली.
हा. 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 सांगा ना मी सांगा आता कशी दिसते.
सांगा मी कशी दिसते?
अरे देवा.
छान दिसते.
कुणाला विचारते? मला धमकी देते का विचारते?
तुम्हाला विचारते मॅडम.
मी घाबरले माहितीये का तुझ्या धमकीला?
हा, घाबरायचं नाही.
घाबरले मी. मी खरंच घाबरले.
घाबरून कसं जमन बरं?
बघा ती बोलणं.
घाबरून नका जाऊ.
रात्री तिला गजरे दिले होते आणि हा चष्मा पण तिच्याकडे आहे. खरं सांगू का? म्हणजे ती तिच्या लाईफमध्ये खूप खुश आहे आणि चांगली आहे ती आनंदी राहते. आम्हाला तिच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की ती खुश राहावी. आणि तिला बघून आम्ही सगळ्यांना सांगतो ना आई वडील ना बहीण भाऊ ना पोटाला लिकरू ना नवरा काय कुठंही कोणीच माहिती नाही. पण ती माझ्यापाशी खूप खुश आहे. ती कुणालाही आठवण काढत नाही किंवा त्या गोष्टीवर रडत नाही किंवा दुःखी नाही राहत. ती सदैव आनंदी राहणार आणि तिच्या लाईफमध्ये ती सुखी आहे. सुखी आहे का तू?
सुखी आनंदात
बघा शिका तिच्याकडून सगळ्यांनी. आणि ती कधीच मी रडाले तर ती मला शिकवते की रडायचं नाही आपल्याला म्हणून. तर आता कुंभारचा जलवा बघा सगळ्यांनी आमच्या. हे बघा डॉली आमची. काय मग?
अहो मॅडम कशी दिसते?
किती बाऱ्या विचारते?
चांगली दिसते का? शिवडीला नको करायला आपल्याला.
अगं तू व्हिडिओ व्हिडिओ म्हणून व्हिडिओच्या नावाखाली सगळं नटून खाली येते तू रोज.
हा.
आता मगाशी व्हिडिओ काढत होती मग तिला तिथं दारातच उभी केलं ही अचानक अशी आली ना तिला माहिती होतं व्हिडिओ काढायचंय मला इकडे तिकडे जा म्हणलं की तिला माहिती होतं.
हा. हा.
सदैव व्हिडिओचे येड लागले. वच्छला मावशी काय म्हणते? काळे झाले का केस?
मी तर मी मी तर मेहंदी लावली आज. आणि हिने हिने तर माझ्या ह्याच्यावर तर बापरे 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 काय काय
काय? ए वच्छला मावशीला घाल ग चष्मा थोडासा कुंभार.
काय?
चष्मा दे ना वच्छला मावशीला.
चष्मा काय कानात काय गजर काय.
तो का?
चष्मा घातलाय
नवीन फरक काय?
तू तू दे त्यांना. बघा देईल का बघू हा देईल का बघू.
चष्मा घातले.
दे ना कुंभार मा मॅडम दे ना वच्छला मावशीला
हा.
द्या.
देते. घाला.
चांगला दिसतो का बघा
बघा दे चांगलं दिसतं
आणि माझा मला परत द्या म्हणा.
माझी मला परत द्या तुम्हाला बसणार नाही
मी नाही देणार बाय मला छान दिसायला लागले की हो.
तुम्हाला बसणार नाही म्हण.
नंबरवारी बसत आहेत. तसे बसत नाही नंबर लागत नंबर
होय. मला द्यावं अहो मला द्यावंच लागन.
कोणाचा असल्यावर बसत नाही डोळ्याने चक्कर येते दु- दुसऱ्याचा चष्मा घातल्यावर
मग तू हे काय आहे? छान दिसती राहिल्या.
किती किती आगाव आहे.
कोणी दिली आहे ते?
चक्कर येते चक्कर आपले कागदपत्र लागत आहेत चष्म्याला नंबर लागत आहेत.
हं. हं.
मग चष्मा घ्यावा डोळ्याचा
होय.
म्हणा हे तुझं आहे का वच्छला मावशी
तसं
ते
म्हणा.
दुसऱ्याचा लावा नाही दुसऱ्याचा लावला चक्कर येते माझाच
होय. तुझा आहे का हा चष्मा? नाही तुझा आहे का हा चष्मा? कोण म्हणतं तुझा आहे? आता तुझा गाजरा आहे ठीक आहे.
मॅडमने दिलाय
गळ्यातलं आहे ठीक आहे.
पालकन्या बोलव की मधी पालक.
मग
अंगात नवीन फरक घातली ते ठीक आहे. आता हे चष्मा माझा नाही होय ग. काल नेलास रात्री.
तुमचा नाहीये.
मी बघितलं बघितलं तर नाहीच मला सापडलं.
नाही चक्कर येते कोणाचा कोणाला लागत नाही चक्कर येते त्याची त्यानेच लावा तावा ठिकाणावर येतो दुसऱ्याचा चष्मा लावला चक्कर येते रस्त्याने
होय. बर.
बघा तिला किती त्रास होतोय वच्छला मावशी.
बघा किती
नंबर लागत नंबर
छान. वच्छला मावशी मस्त दिसताय तुम्ही चष्म्यात.
हा. छान दिसतंय ना?
छान.
फोन नंबर लागत फोन नंबर तवा चष्मा मिळतो
छान. पण बघा ना रात्री मी रात्री
कुठला नंबर लागताय?
फोन नंबर नको का नंबर नको का त्या आमका आमका नंबरचा चष्मा पाहिजे
कसला नंबर? हा का?
हा?
आमका आमका नंबरचा चष्मा पाहिजे
हा.
हा.
मग नको का मग त्याच्यावर चष्मा मिळणार नाही डॉक्टर लोक सुद्धा देत नाही
हा, पाहिजे ना. मी नाही देणार आता चष्मा. होय. माझा आहे तो चष्मा. होय माझा आहे चष्मा मी नाही देणार आता.
तुमचा नाही मॅडमचा आहे हा
हा? आता मॅडमकडे पण गेला का तुम्ही लगेच?
मग मॅडमने दिलाय मी मॅडमला सांगतो मॅडमला परत देणार आहे मी कशी घाली नंबरवाले घालायला लागतं तसं नाही घालीत
होय. मी म्हणते ना तसं नाही घालत. मग तू गजरा कसा घातला? बिन नंबरवारी
हा? गाजरा ना हिरो काढाव दिन गाजरा तवर नाही देणार नाही
कानातलं? नाही कानातलं. माझं आहे ना कानातलं. कुठे टाकलं तू गळ्यातलं?
मला का माहिती कानातलं नाही का गळ्यातलं ना मला नाही माहिती तुमच्या पिशीत बघा
ते तर गळ्यातलं माझं आहे. मी स्वतः दिलंय. माहिती आहे?
लांब लांब सरकाय लागले गजऱ्यात.
माझ्या का नाही माझ्या पिशीत नाही
दिलंय.
घे त्यांच्याकडून चष्मा द्या म्हणा.
आठवण तुला.
त्यात द्या मी ठेवत नाही कोणाचं काय घेत नाही चुकून नाही घेत
हा जरा. हा. हा बस.
ते आगाव आहे बघितलं का?
हं.
हा. शाणी आहे तू हुशार आहे. काय? हा?
म्हणू का आवाज नाही काय काय कापूस पिंजला
काय म्हणणार आहे तू? आबाळाचा? कुठ हा. म्हणायचंय.
हा हा
काळा काळा कापूस पिंजाले ढगा शिवारा झुंजारे आता माझी पायी मी तुझं टेटाई मऊ पिसारानात नाचरी मोरा आंब्याच्या बनात नाचरी मोरा नाथ काळा काळा कापूस पिंजारे ढगा शिवारा झुंजारे आता तुझी पायी मी तुझं चटाई मऊ पिसारानात
वचना मावशी काय करायचं हिचं? बास की आता बास. तर आमची कुंभार अशी खुश राहते आणि खरंच ती एकदम भोळी आहे अं, बिचारी आणि अं, आहे तशी आहे आमची कुंभार आहे आहे का नाही कुंभार?
हा.
मस्त राहायचं हा.
मस्त.
छान.
व्यवस्थित
व्यवस्थित छान. मग आता चष्मा देणार का तू व- वच्छला मावशीला?
त्यांना काय लागतं?
नको बाय लय कितीतरी सामान पडलंय हा हा तिला कशाला लागतंय म्हणतेस
आधी काय म्हणले ऐकलो का तुम्ही? त्यांना कशाला लागतो?
त्यांना नट्टा फट्टा नाही लागत
आणि नंबरला लागतंय.
ऐका.
खट्टा फट्टा नाही लागत जरा
हा. तुला लागतंय
खुशीने दिलं द्यायला काय हरकत परत लागायला तेवढा पुरता तेवढा तेवढा पुरता तेवढा.
खुशीने दिलंय व्हय? मग काय काय नाही हरकत आता नको मला आता उद्या दे हा
नको म्हणा आता नको म्हणा. राहू दे
उद्या
हा उद्या सोमवार आहे
राहू द्या उद्या नंतर मॅडमला देऊन टाक
राहू दे
बर
मग मॅडम तर मॅडमला द्यायची वस्तू लागलं तर घ्यायची आपली. वस्तू नाही घ्यायची मग असं कसं बरं विसरलं मग कुठं बसायचं का?
बर बर.
तर अ, आज संध्याकाळी रविवार आपण अ, बाहेर तर जेवण घेऊन जातो पण आज मला या पाहुण्यांनी आपल्या आश्रमात जेवण बनवण्याचा आराम दिलेला आहे. तर अ, सकाळी मला फोन आला होता की ताई आम्ही अ, जेवण घेऊन येणार आहोत वृद्धाश्रमामध्ये. तर काही नाही कुणाचा वाढदिवस नाही काही नाही पण त्यांची इच्छा झाली की आपल्याला इथं जाऊन काहीतरी करायचंय. आणि काय करायचंय बाबा तर स्वतःच्या हाताने अ, दोघांनी पती पत्नींनी सांगितलं की बाबा जेवण बनवा ताईला जे काय आहे ते आपण व्यवस्थित जेवण घेऊन जाऊ. मग त्या दोघींनी जेवण बनवले तर आपण त्यांची थोडीशी ओळख करून घेऊ. अं, दोघेही मुलं आहेत त्यांच्याबरोबर पत्नी आहेत त्यांच्या आणि मला छान वाटलं की ते अं, बघून युट्यूबवरून सुरुवात कोणी केली बघायला आणि सगळ्यांना घेऊन कोण आले तर त्यांच्याकडूनच ओळख करून घेऊ आपण. तर काय नाव आहे?
माझा केशव शिवाजी भालेकर मी राहणार लातूर, इथं मांजरीला राहतो.
हा तुमचं?
माझं उद्धव भालेकर.
दोघं भाऊ भाऊ आहात हा.
हा बरोबर.
आणि अं,
मी शुभांगी केशव भालेकर यांची पत्नी.
हा आणि तू
त्यांची पत्नी.
तर खूप छान त्यांनी जेवण खरंच आणले आणि दोघा भावा भावांनी खूप छान प्रगती केलेली आहे. आता दोघांनी फोटोशॉपचं मोठे छोटे छोटे दुकाने टाकले दोघांनी आणि त्यांना दोघांना मदत करतायत हे दोघी मुली. तर अं, खूप चांगली प्रगती केलेली आहे. छान वाटतं. आपल्या लातूर भागातून दुष्काळी भाग आहे खेड्यापाड्यातून येऊन इकडं काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि छान प्रगती करणं खरंच खूप छान वाटलं ऐकून हे तुमचं सगळं. आणि असंच खूप सारी प्रगती करा. एका शॉपचे हजारो शॉप होऊ द्या तुमचे. तुम्ही दोघींनी त्यांना मदत तेवढीच करा आणि असंच पुढे जावा. आज आमच्या इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांचे तुमच्या पाठीशी आशीर्वाद असतील. आशीर्वाद हा कधी दिसत नसतो पण ती वेळ आल्यावर कामाला येतो. तर आज तुम्ही दोघींनी खूप छान जेवण बनवलेलं आहे. तर गव्हाची खीर, पनीरची भाजी, बटाट्याची भाजी बनवलेली आहे, वरण बनवले आणि चपाती भात बनवलेला आहे त्यांनी. तर ह्या दोघींनी स्वयंपाक केलाय ना हा?
हो. आम्हीच बनवलाय.
तुम्ही दोघींनी हा तर खरंच खूप छान बनवले त्यांनी सगळं
सहज अन्न होते नाम घेता फुकाचे उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
जय
उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म.
जय जय रघुवीर हर महादेव.
जय जय रघुवीर समर्थ. हर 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 महादेव.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत.